या कायद्याच्या पुस्तकानं बिबट्यांना संरक्षण दिलंय. जर एखाद्या व्यक्तीनं स्वतःचा बचाव करताना किंवा आपल्या मुलाबाळांचा बचाव करताना या बिबट्याला ठार केलं तर त्याला तीन वर्षांची शिक्षा होते. वन्यजीव अधिनियम संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरचा कायदा आहे आणि कमीत कमी दहा हजार रुपये दंडसुद्धा होतो. म्हणजे तीन वर्ष जेल, दहा वर्ष दहा हजाराचा दंड. आणि जर रिपीट जर हा गुन्हा केला, पुन्हा केला तर सात वर्ष तुरुंगवास आणि दंडसुद्धा जास्त. मित्रांनो, सध्या पाणी नाकातोंडात चाललंय. या बिबट्यानं इतका हैदोस माजवलाय की अगदी लहान लहान बालकं, स्त्रिया, पुरुष कुणालाही हा सोडत नाहीये. आता इंटरनेटवरती बरेचसे उपाय सांगितले जातात की जॅकेट काय असेल तर असं उंच करा, वरती करा, बॅग काय असेल वर करा, काठी अशी वर धरा, हात उंच करा. त्या बिबट्याला वाटू द्या की मोठी काहीतरी एखादा प्राणी आहे आणि मग तो हल्ला करणार नाही. मित्रांनो, एका छोट्या चिमुकलीला त्याच्या बापासमोर त्या बिब तो बिबट्या घेऊन गेला. गेल्या तीन वर्षाची आकडेवारी आहे, या बिबट्यानं सतरा हजार चव्वेचाळीस मनुष्य आणि जनावरं यांचा वध केलाय, यांचा जीव घेतलाय. आता या वन विभागानं वेगवेगळी आकडेवारी द्यायला हवी होती की किती माणसं मारले, किती प्राणी मारले, वेगवेगळी आकडे नाही आकडेवारी नाही आहे. एकत्र सांगितलं सतरा हजार चव्वेचाळीस, बरं जे काही असेल. बिबटे किती आहेत? बिबटे आहेत तेरा हजार आठशे चौऱ्याहत्तर, दोन हजार बावीसची आकडेवारी आहे. महाराष्ट्रामध्ये आहे दोन हजार एकोणीसशे पंच्याऐंशी आणि मारले किती? सतरा हजार. म्हणजे हे बिबटे किती हिंस्र होत आहेत हे आपण पाहायला पाहिजे. आता यासाठी जबाबदार आपणच आहोत. आपण शेतीचं क्षेत्र वाढवलं, शहरीकरण वाढवलं, जंगलतोड केली, सगळं खरं आहे, परंतु आता यावर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. आता शासनातर्फे पंचवीस लाखांची, ज्यांचा मृत्यू होतो बिबट्याच्या हल्ल्यात पंचवीस लाखांची मदत मिळते. जखमी काय झाले, गंभीर जखमी पाच लाख रुपये मिळतात, किरकोळ जखमी असतील औषधोपचारांचा खर्च दिला जातो. मित्रांनो, माझा प्रश्न की पंचवीस लाखामध्ये काय होतं का? एखाद्याचा जीव परत आणता येतो का? तेव्हा या गोष्टीचा नक्की विचार करा. सोबतच काही छोटेखानी उपाय सांगतोय बघा. मोठ्या आवाजाची शिट्टी स्वतःजवळ घरच्यांकडे नक्की द्या, चार पाच शिट्ट्या घेऊन या, ऑनलाईन मिळतात त्या शिट्ट्या घ्या मोठ्या आवाजाच्या. तीव्र टॉर्च, जी बॅटरी असते का नाही चमकवायची टॉर्च, तीव्र उजेडाची टॉर्च आपल्या घरामध्ये नक्की ठेवा. ही टॉर्च त्या बिबट्याच्या डोळ्यावर चमकवल्यास आपलं संरक्षण होऊ शकतं, बिबट्या घाबरून निघून जाऊ शकतो. जाड काठी, लोखंडी जी गज असतात त्या लोखंडी गजांचा आवाज जरी केला तरी बिबट्या पळून जातो. फटाके तुम्ही वाजवू शकता, त्याने बिबट्याजवळ येत नाही. कुठेही बाहेर पडताना मोबाईलवरती मोठमोठ्याने गाणी वगैरे वाजवा, मोठमोठे एक दोन तीन लोकांचा आवाज त्यामध्ये असायला पाहिजे, जेणेकरून त्याला वाटतं की दोन तीन लोक आहेत आणि हल्ला तो करत नाही. लहान मुलांची काळजी घेण्यासाठी आपल्या घराच्या परिसराच्या आजूबाजूला कुठल्याही प्रकारचे त्याला लपायला जागा ठेवू नका, ठीक आहे, अड अडगळ वगैरे ठेवू नका, म्हणजे त्याला लपता येणार नाही. हे काही उपाय आपल्याला त्या ठिकाणी करता येतील. बिबट्या दिसल्यावर पळून जायचं नाहीये, त्या ठिकाणी स्थिर उभं राहायचं आहे, त्याच्या डोळ्यात डोळे घालायचे आहेत, हळूहळू पाठीमागे यायचं आहे, मोठा आवाज करायचा आहे. जर तुम्ही पळू लागलात, या बिबट्याचा स्पीड खूप जास्त आहे, तो तुम्हाला निश्चितपणे त्या ठिकाणी पकडू शकतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना नक्की शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत फॉलो करा. धन्यवाद.